सासूबाई, जर एवढीच भीती वाटत होती तर मग तुमच्या मुलाचं लग्नच करू नये ना? आयुष्यभर त्याच्याबरोबर एकटंच राहायचं होतं का तुम्हाला? सूनबाई, हे काय बोलतेस तू? तुझं तोंड तर खूपच चालू लागलं आहे. अंजली इतर मुलींप्रमाणेच आपल्या लग्नाबद्दल अतिशय उत्साहित होती. नवऱ्याबरोबर प्रेमळ बोलणं, फिरायला जाणं, हसणं, खिदळणं या सगळ्या कल्पनांनी ती रोमांचित होत होती. नवऱ्याच्या प्रेमाच्या स्पर्शाची, त्याच्या सहवासाची कल्पनाच तिच्या मनात आनंदाचे तरंग निर्माण करत होती. आणि शेवटी तो दिवस उजाडला. ज्या दिवसाची स्वप्न अंजलीने मनात विणली होती तो तिचा लग्नाचा दिवस. लग्न पार पडून ती आपल्या सासरी आली. घरात लग्नाची धावपळ होतीच. पाहुण्यांच्या स्वागत सत्कारात, विधी-विधीनंतर अंजलीचा पूर्ण दिवस कसा गेला तिलाही कळलं नाही. दिवसभरात तिला अर्जुनला पाहायला देखील फक्त 5 मिनिट मिळाले. लग्नाचं घर आणि त्यातली गडबड अशी होती की अर्जुनलाही वेळ मिळत नव्हता अंजलीच्या जवळ बसायला. पाहुण्यांची एवढी वर्दळ होती की रात्री झोपायला 12 वाजत होते आणि सकाळी सासूबाई अंजलीला 5 वाजताच उठवत होत्या. अंजली आणि अर्जुनला फक्त 5 तास एकत्र राहण्यासाठी मिळत होते. अर्जुनने लग्नासाठी 15 दिवसांची सुट्टी घेतली होती, पण ते 15 दिवससुद्धा पाहता पाहता उडून गेले. अंजलीच्या मनात एकच खंत. मी अजून अर्जुनला मन भरून पाहिलंच नाही. त्याच्या अस्तित्वाशी एकरूपही होता आलं नाही आणि आता त्याच्या जाण्याची वेळ आली. आज अर्जुन निघून जाणार होता. गाडीला फक्त 2 तास शिल्लक होते. अंजलीची अवस्था फारच वाईट झाली होती. तिचे डोळे सतत ओलसरच होते. अर्जुन कोणत्यातरी बाहेरच्या कामासाठी गेला होता, पण अंजलीचं मन मात्र तडफडत होतं. हे शेवटचे 2 तास आणि तेही मी त्याच्याशिवाय घालवणार का? ती अधिक थांबू शकली नाही. तिनं थेट अर्जुनला फोन केला. आणि त्याला घरी बोलावून घेतलं. अर्जुन दारात पाऊल टाकताच अंजली धावत आली आणि त्याच्या गळ्यात पडून ढसाढसा रडू लागली. हे 15 दिवस केवळ धावपळीतच गेले. तुम्हाला एक क्षणसुद्धा मिळाला नाही माझ्यासोबत बसायला. आता हे शेवटचे 2 तास तरी मला द्या. या 2 तासात मी तुम्हाला मन भरून पाहू इच्छिते. अंजलीचे डोळे पुन्हा भरून आले. अर्जुनचं मन देखील व्याकुळ झालं. त्यालाही वाटत होतं तिला सोडून जायचं खरंच कठीण आहे. पण काय करणार? नोकरी होती, जबाबदारी होती आणि त्यात आईचा स्पष्ट विरोध. बाळा, अजून लग्नाला कितीसे दिवस झालेत. आत्ताच बायकोला घेऊन गेलास तर शेजारी पाजारी काय म्हणतील?
म्हणतील, लग्न झालं नाही तोवरच बायकोला घेऊन पसार झाला. आई-वडिलांचा विचारही केला नाही. काही दिवस थांब, मग घेऊन जा तिला. अर्जुन आईला विरोध करू शकला नाही. तो गप्प झाला. अंजली मात्र त्याच्या गळ्यात पडून तशीच रडत राहिली. फक्त 2-3 महिन्यांची गोष्ट आहे. पुढच्या वेळी आलो की तुला नक्कीच घेऊन जाईन, अर्जुन म्हणाला. तेवढ्यात शारदाताईंचा आवाज आला, अर्जुन बाळा, खोलीतच बसणार आहेस का? थोडा आमच्याबरोबरही वेळ घालव. आणि तसंही तुझ्या गाडीची वेळ झाली आहे. आईचं बोलणं ऐकून अर्जुन अंजलीकडे पाहू लागला. तेव्हा अंजलीने त्याच्याकडे डोळ्यात पाहून ठामपणे सांगितलं, आत्तापर्यंत तुम्ही सर्वांसोबत होतात. आता शेवटचे हे 2 तास फक्त माझे आहेत. माझा त्यावर अधिकार आहे. पण आईचा पुन्हा पुन्हा होणारा आवाज ऐकून अर्जुनचा इलाज नव्हता. तो उठला, बाहेर गेला आणि अंजली ती एकटीच खोलीत रडत बसली. हळूहळू त्या 2 तासांचाही अंत झाला आणि अर्जुन निघून गेला. अंजलीचं जग क्षणात उद्ध्वस्त झालं होतं. घरात एवढे लोक असूनही अंजलीला आतून प्रचंड एकटं वाटत होतं. हळूहळू सगळे पाहुणे परत गेले. आता घरात फक्त अंजली, तिच्या सासूबाई शारदाताई, सासरे दिनकरराव आणि नणंद मेघा एवढेच उरले होते. दुसऱ्या दिवशी अंजलीने घरातली सगळी कामं आवरून सर्वांना दुपारचं जेवण वाढून थोडा आराम घ्यायला म्हणून स्वतःच्या खोलीत जाऊन बसली. तेव्हाच अर्जुनचा फोन आला. अर्जुन दिवसभर ऑफिसमध्ये असायचा, त्यामुळे त्याचं अंजलीशी बोलणं फारच मर्यादित असायचं. दुपारी लंच टाईममध्ये मिळणाऱ्या 10-15 मिनिटांपुरताच त्याचा संवाद व्हायचा. जसा फोन आला तसाच तो शारदाताईंना ऐकू गेला. त्यांनी लगेच अंजलीला हाक मारली, अर्जुनचा फोन आहे का? तुझं झालं की मला पण दे, मला त्याच्याशी थोडं बोलायचं आहे. असं म्हणत त्या सरळ अंजलीच्या शेजारी येऊन बसल्या. आता अंजलीसमोर प्रश्न होता, सासूबाईंच्या समोर ती नवऱ्याशी मोकळेपणाने काय बोलणार? थोडी चिडूनच तिने फोन त्यांच्या हातात दिला. शारदाताईंना चांगलंच ठाऊक होतं की अर्जुनकडे फक्त 10 मिनिटांचा वेळ असतो. पण त्यांनी तो वेळ संपूर्णपणे स्वतःकडेच ठेवला आणि फोन ठेवून दिला. त्यांनी एकदाही अंजलीला विचारलं नाही की ती अर्जुनशी बोलणार आहे की नाही. आता तर शारदाताई रोजच हे करू लागल्या होत्या. त्यांना ठाऊक झालं होतं की लंच टाईममध्ये अर्जुनचा फोन येतो. त्यामुळे फोन वाजला की त्या लगेच अंजलीच्या शेजारी येऊन बसायच्या. सासूबाईंची ही सवय अंजलीसाठी आता डोकेदुखी बनली होती. 2-3 वेळा तिने अर्जुनला सांगितलं होतं, आईला माहीत आहे ना की तुम्ही फक्त 10 मिनिटांसाठी फोन करता, तरी मुद्दामहून माझ्या शेजारी येऊन बसतात. त्यामुळे मी तुमच्याबरोबर काही बोलूच शकत नाही.
तेव्हा अर्जुन म्हणाला, अगं हे आईचं प्रेम आहे. मी तिला काय म्हणू? काही बोललो तर तिला वाईट वाटेल. पण तू काळजी करू नकोस. मी प्रयत्न करेन की घरी लवकर यावं आणि मग तुला फ्री होऊन फोन करावा. तू पण लवकर काम संपव. हे ऐकून अंजलीने संध्याकाळच्या जेवणाची तयारी केली. सगळ्यांना जेवायला घालून घर आवरून ती रात्री 10 वाजता मोकळी झाली. फक्त अर्जुनशी शांतपणे बोलण्यासाठी. अर्जुनचा फोन आला आणि अंजली बोलायला सुरुवात करणार इतक्यातच शारदाताईंचा आवाज आला, सुनबाई, माझे पाय खूप दुखत आहेत, जरा पाय दाबून दे. घरात सुनबाई आली की हेच सुख मिळतं आणि तू इथे फोन घेऊन बसली आहेस. कोणाचा फोन आहे गं? असं म्हणत शारदाताई थेट अंजलीच्या खोलीत आल्या. अंजलीच्या मनात चीड उफाळून आली. तिला आता स्पष्ट वाटू लागलं होतं, सासूबाई मुद्दाम अर्जुनच्या फोनवेळीच तिला त्रास देतात. शारदाताईंचं बोलणं ऐकून अंजली म्हणाली, आई, मी 10 मिनिटात आले. अगं 10 मिनिटात नको, तू फोनवरच बोलते आहेस ना? पाय दाबताना पण फोनवर बोलता येतं. तू माझ्या खोलीत चल, नाहीतर मी इथेच आडवी होते. अंजली थोडी रागानेच म्हणाली, ठीक आहे आई, तुम्ही चला, मी तेल घेऊन येते. असं म्हणून तिने अर्जुनला सांगितलं, मी 10 मिनिटांनी फोन करते, आणि फोन ठेवला. पण जेव्हा अंजली शारदाताईंचे पाय दाबायला बसली तेव्हा त्यांनी मुद्दामच तब्बल 1 तास तिला पाय दाबायला लावले. अंजली परत तिच्या खोलीत आली आणि अर्जुनला फोन करू लागली. पण कदाचित अर्जुन झोपला असावा. दिवसभराचा थकवा आणि जेवणानंतर अंथरुणावर टेकले की कोणालाही झोप येतेच. अर्जुनही अंजलीच्या फोनची वाट बघता बघता झोपून गेला होता आणि आता तो गाढ झोपेत होता. अंजली अस्वस्थ झाली होती. तिला मनातलं बोलून दाखवायचं होतं, पण सांगू शकत नव्हती. आता तर शारदाताईंचं जवळपास रोजचंच नाटक व्हायचं. अर्जुनचा फोन आला की त्या लगेच अंजलीजवळ येऊन बसायच्या, नाहीतर तिला काही ना काही काम सांगायच्या. कधी म्हणायच्या की त्यांनाच अर्जुनशी काही बोलायचं आहे आणि अंजलीच्या खोलीच्या अगदी शेजारी बसून राहायच्या. त्यामुळे अंजली बिचारी बोलूच शकत नव्हती. आता अंजलीला पूर्ण समजलं होतं, सासूबाई हे सगळं मुद्दाम करत आहेत. त्यांना वाटतं हिने अर्जुनशी बोलू नये. लग्नाला 2 महिने झाले आणि अंजलीचा वाढदिवस आला. सासरी हा तिचा पहिलाच वाढदिवस होता, म्हणून अर्जुनने 2 दिवसांची सुट्टी घेतली आणि घरी आला. वाढदिवसाच्या दिवशी त्याने अंजलीसाठी खास डिनर आणि सिनेमा यांचं नियोजन केलं होतं. ही गोष्ट शारदाताईंना समजली तेव्हा त्या अगदी माहीतच नाही अशा आविर्भावात अर्जुनजवळ आल्या आणि म्हणाल्या, अर्जुन बाळा, आज अंजलीचा वाढदिवस आहे ना? मी केक ऑर्डर केला आहे. समोसे आणि मिठाई पण मागवलीयेत. आपण सगळे मिळून सूनबाईचा वाढदिवस साजरा करूया. तू अंजलीला सांग संध्याकाळी तयार व्हायला. त्यावर अर्जुन म्हणाला, आई, मी आणि अंजलीने बाहेर जाण्याचा प्लॅन केला आहे. आम्ही बाहेरच जेवणार आहोत. तेव्हा शारदाताई हसत म्हणाल्या, ठीक आहे रे बाळा, काही हरकत नाही. आपण सगळेच बाहेर जाऊया. जशी तुझी इच्छा. सूनबाई खुश त्यातच आपलाही आनंद. मी सर्वांना सांगते आपण आज बाहेर जाणार आहोत म्हणून. असं म्हणून त्या तिथून निघून गेल्या. अर्जुन काही बोलायच्या आधीच आईने सगळी सूत्र आपल्या हाती घेतली होती. तो काहीच करू शकला नाही. जेव्हा त्याने ही गोष्ट अंजलीला सांगितली तेव्हा अंजलीचा संयम सुटला. ती संतापून म्हणाली, अर्जुन, मला खरंच असं वाटायला लागलंय की आईंना आपल्याला एकांतात राहूच द्यायचं नाही. जर रात्र नसते तर आपण कधीही एकत्रही आलो नसतो. त्यावर अर्जुन म्हणाला, नाही अंजली, असं काही नाही. हे तर आईचं प्रेम आहे. तिची पद्धत थोडी वेगळी आहे, पण ती वाईट नाही. तू तिच्या बोलण्याकडं एवढं लक्ष देऊ नकोस. तेव्हा अंजली रडकं हसत म्हणाली, मी त्यांच्या वागण्याकडे फारसं लक्ष देत नाही, पण आता मला कुठेही जायचं नाहीये. झाला माझा वाढदिवस. असं म्हणून ती रुसून बसली. तिच्या डोळ्यात पाणी होतं, कारण तिने मनापासून अर्जुनच्या आवडीची साडी घालून बाहेर जायचं ठरवलं होतं. पण सासूबाईंच्या नाट्यामुळे सगळा प्लॅन उधळला. अर्जुनने तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण अंजलीने स्पष्ट सांगितलं की तिचं डोकं दुखतंय, ती बाहेर जाऊ शकणार नाही. सासूबाईंनी केक मागवला आहे ना, तर आपण तोच कापू. वाढदिवस घरातच साजरा करूया, ती म्हणाली. शेवटी हार मानून अर्जुन आईजवळ गेला आणि म्हणाला, आई, अंजली बाहेर जाण्यासाठी तयार नाही. तिचं डोकं दुखतंय. शारदाताई लगेच म्हणाल्या, अरे काही हरकत नाही रे, तिचं डोकं दुखतंय तर घरातच साजरा करू. आणि तसंही मी आधीच सगळी तयारी केली होती. शारदाताई खुश झाल्या, कारण त्यांची योजना यशस्वी झाली होती. आणि बिचारी अंजली, तिचं नवऱ्याबरोबर बाहेर जाण्याचं स्वप्न फक्त स्वप्नच राहिलं. यानंतर अंजली सतत शारदाताईंवर चिडलेलीच राहत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन ब्रश करून हॉलमध्ये बसला होता. तेव्हा शारदाताईंनी हॉलमधूनच हाक मारली, सूनबाई, अर्जुनसाठी चहा ठेव आणि पाणी घेऊन ये. गॅसवर चहा ठेवून अंजली अर्जुनसाठी पाणी घेऊन निघणारच होती. इतक्यात शारदाताईंनी तिच्या हातातून ते पाणी घेतलं आणि म्हणाल्या, सूनबाई, तू चहा ओतून ठेव, तोपर्यंत मी अर्जुनला पाणी देऊन येते. अंजली काही क्षण तशीच उभी राहिली. सासूबाईंकडे पाहत राहिली. विचारात पडली, इतकी काय घाई होती? मी पाणी घेऊनच तर चालले होते. आणि तसंच पाहिलं तर अर्जुनला कुठे बाहेर जायचं होतं?
शारदाताई अर्जुनच्या प्रत्येक गोष्टीत इतक्या पुढे पुढे करत होत्या की अंजलीची गरजच उरली नव्हती. आणि दुसरीकडे सासऱ्यांच्या प्रत्येक गरजेसाठी चहा, पाणी, जेवण, नाश्ता, कपडे सगळं काही अंजलीच करत होती. पण त्या बाबतीत शारदाताई एक शब्दही तिला बोलत नव्हत्या. मात्र जेव्हा अंजली अर्जुनसाठी काही करायला जाई तेव्हा शारदाताई लगेच मध्ये पडून स्वतःच सर्व करून टाकत. जणू काही जगाला दाखवायचं होतं की आई अजूनही मुलाची काळजी तितकीच घेते जशी लहानपणी घेत होती. शारदाताईंचं हे वागणं अंजलीच्या सहनशक्तीच्या सीमारेषा ओलांडू लागलं होतं. अर्जुन तर 2-3 महिन्यातून फक्त 10 दिवस येत असे, त्यामुळे त्यानं काही बोलणं शक्यच नव्हतं. पण यावेळी अंजलीने ठाम निर्णय घेतला होता. काहीही होऊ दे, पण यावेळी मी अर्जुनबरोबरच निघून जाईन. पण शारदाताई कुठे हार मानणाऱ्यातल्या होत्या. खोटं खोटं आजाराचं कारण सांगून त्यांनी पुन्हा एकदा अंजलीला थांबवून घेतलं आणि नेहमीप्रमाणे अर्जुन एकटाच परत निघून गेला. अंजली मात्र पुन्हा सासूबाईंच्या देखरेखीखालीच राहिली. काही दिवस असेच निघून गेले. तेवढ्यात अंजलीची तब्येत बिघडू लागली. तिला वारंवार ताप येऊ लागला, अंग दुखू लागलं. एके दिवशी तिने ही गोष्ट शारदाताईंना सांगितली. तेव्हा त्यांनी कुठून तरी औषध आणून दिली. औषध घेतल्यानंतर तिला थोडा आराम वाटायचा, पण परिणाम उतरला की पुन्हा ताप आणि डोकेदुखी सुरू होई. हळूहळू अंजलीची अवस्था इतकी बिकट झाली की ती पोट पकडूनच बसू लागली. तिच्या शरीरात उठण्याचंही त्राण उरलं नव्हतं. तिने अनेकदा अर्जुनला ही परिस्थिती सांगण्याचा प्रयत्न केला, पण शारदाताईंनी स्पष्ट धमकी दिली होती, अर्जुनला तुझ्या आजारपणाबद्दल काही सांगायचं नाही. त्याला टेन्शन आलं तर त्याचं काम बिघडेल. पहिल्यांदा अंजलीनं ठरवलं होतं, नाही, यावेळी मी सगळं अर्जुनला सांगणार. पण का कुणास ठाऊक, तिने तोंड उघडलंच नाही. कदाचित मनाच्या एका कोपऱ्यात तिला शारदाताईंचा खरा चेहरा ओळखायचा होता. 15 दिवस अंजली आजारीच होती आणि तिची अवस्था इतकी खराब झाली की अखेर तिला रुग्णालयात भरती करावं लागलं, कारण ती टायफॉइडने त्रस्त होती. हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्यानंतर अंजलीला वाटलं की आता तरी सासूबाई अर्जुनला तिच्या तब्येतीबद्दल सांगतील, पण तिचा तो अंदाज पूर्णपणे चुकला. शारदाताई जेव्हा अर्जुनचा फोन येई तेव्हा केवळ थोडकंच बोलत, त्याची चौकशी करत आणि फोन ठेवत होत्या. इतकंच काय, अंजलीही स्वतःहून अर्जुनला काही सांगत नव्हती. तिला पाहायचं होतं की सासूबाई खरंच अर्जुनला काही सांगतात का? झोपेतही अंजलीला त्याची खूप आठवण येत होती. अर्जुनची आठवण झाली की तिच्या डोळ्यात पाणी येई. पण यावेळी अंजलीने ठाम निश्चय केला होता. सगळी जबाबदारी तिने शारदाताईंवर सोपवली होती. तेवढ्यात शारदाताई अंजलीसाठी खिचडी घेऊन आल्या. म्हणाल्या, डॉक्टर राऊंडवर येतील, पटकन खिचडी खाऊन घे. तू रडतेस का गं? काही त्रास होतोय का? अंजली न राहून म्हणाली, आई, अर्जुन.
इतक्यात शारदाताईंनी तीव्र स्वरात उत्तर दिलं, त्याला सांगायची काही गरज नाही. उगाच टेन्शन घेईल. तुला तुझ्या नवऱ्याला त्रास द्यायचा आहे का? अंजली शांतच राहिली. काय बोलणार ती? शारदाताई निघून गेल्यावर अंजलीच्या मनात विचारांचे वादळ उठलं. काही दिवसांपूर्वी जेव्हा आईंचं डोकं दुखत होतं तेव्हा त्यांनी किती गोंधळ घातला होता. अर्जुनला फोन करून असं सांगितलं की जणू काही डोकं दुखणं नव्हेच, ब्रेन हॅमरेजच झालंय. त्यावेळी त्यांना अर्जुन टेन्शन घेईल की नाही याची क्षणभरही फिकीर नव्हती. अर्जुन तर लगेच यायला तयार होता, पण सासऱ्यांनी नको म्हटल्यामुळे आला नाही. आणि आज मी रुग्णालयात आहे, आजारी आहे, तरीही त्यांना वाटतं की हे अर्जुनला सांगू नये, कारण तो टेन्शन घेईल. असं जर चालू राहिलं तर मी आयुष्यभर अर्जुनपासून दूरच राहणार का? मी कायम सासूबाईंच्या सांगण्यानुसारच जगायचं का? माझंही स्वतःचं आयुष्य आहे आणि सर्वात महत्त्वाचं, अर्जुन माझा नवरा आहे. माझ्या सुख-दुःखाचा खरा साथी आहे. मग मी अशा अवस्थेत सुद्धा त्याच्याजवळ राहू शकत नसेन तर मग केव्हा? अंजलीने मनात ठरवलं, बस आता पुरे झालं. खूप सहन केलं. तिने फोन उचलला आणि थेट अर्जुनला सगळं सांगितलं. अर्जुनला अंजलीच्या आजारपणाबद्दल समजताच तो दुसऱ्याच दिवशी तडक हॉस्पिटलमध्ये पोहोचला. शारदाताईंनी अर्जुनला पाहिलं आणि एकदम चकित होऊन म्हणाल्या, अरे अर्जुन तू? तुला कोणी सांगितलं? अर्जुन थेट उत्तरला, आई, मी उलट तेच विचारतोय, मला कोणी का नाही सांगितलं? का नाही? अर्जुन खूपच रागावला होता. त्याचा संताप पाहून शारदाताईंच्या काळजाचा ठोका चुकला. त्यांनी पटकन अर्जुनच्या हातात एक कागद ठेवत घाईघाईने म्हणाल्या, अर्जुन, तू आलाच आहेस तर एक काम कर, पळत जा आणि हे औषध घेऊन ये. डॉक्टर येतच असतील, अंजलीला इंजेक्शन द्यायचं आहे. पण अर्जुन खवळून म्हणाला, आई, मी पहिल्यांदा जे विचारलं त्याचं उत्तर दे. शारदाताई थोड्या कठोरपणे म्हणाल्या, अर्जुन, प्रश्न उत्तरं नंतरही होऊ शकतात. सध्या अंजलीवर उपचार महत्त्वाचे आहेत. जाऊन पटकन इंजेक्शन घेऊन ये. कसातरी स्वतःला सावरत त्यांनी अर्जुनला तिथून बाहेर पाठवलं. अर्जुन गेल्यानंतर शारदाताईंनी रागाने अंजलीकडे पाहिलं आणि म्हणाल्या, अंजली, शेवटी तू तुझ्याच मनाचं केलंस नाही का? तुला स्पष्टपणे सांगितलं होतं अर्जुनला काहीही सांगायचं नाही, पण तू ऐकलंच नाहीस. माझ्या मुलाला माझ्याच विरोधात केलंस तू. इतकं वर्ष तो कधी माझ्याशी असा रागाने बोलला नव्हता. तुला त्याला आमच्यापासून वेगळं करायचं आहे का? तुला लाज वाटली नाही का माझ्याच विरुद्ध बोलताना?
अंजली एकतर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. शरीर कमकुवत, मन थकलेलं, त्यात शारदाताईंचा आरोपाचा भडीमार. अखेर तिचा संयम सुटला. जेव्हा शरीर थकलेलं असतं तेव्हा मनही चिडचिड करतं आणि त्या अवस्थेत अंजलीने जोरात उत्तर दिलं, बस करा आई. एवढीच भीती वाटत होती तुम्हाला तुमच्या मुलाबद्दल तर मग त्याचं लग्नच करू नये ना? एकटंच त्याच्यासोबत आयुष्यभर राहायचं होतं? शारदाताई दचकल्या. सूनबाई, हे काय बोलतेस तू? तू तर मर्यादाच ओलांडते आहेस. तेवढ्यात मागून आवाज आला, आई, अंजली काय चुकीचं बोलते? सगळे थक्क झाले. अर्जुन दाराशी उभा होता. शारदाताईंनी घाबरत विचारलं, अर्जुन, तू इथे? इंजेक्शन आणायला गेला नव्हतास का? अर्जुनचा स्वर आता गंभीर आणि ठाम होता. आई, ते इंजेक्शन चुलीत घाल. पहिल्यांदा मला हे सांग, अंजली काय चुकीचं बोलते? ती तर खरंच बोलते. लग्नानंतर अंजली या घरात आली आणि त्याच क्षणापासून तू बदललेली वाटतेस. मी शांत राहिलो कारण मला तुझं प्रेम कळतं. पण याचा अर्थ असा नाही की मला काहीच कळत नाही. मी अंजलीला फोन केला की तू मध्ये येतेस. बाहेर जायचं ठरवलं की तू कारणं सांगतेस. आम्ही खोलीत बोलत असलो तरी तू अचानक मध्ये येतेस, ओरडतेस, आवाज देऊन बोलणं थांबवतेस. हे सगळं मी पाहत होतो, सहन करत होतो. आई, जर एवढीच भीती होती तर तू माझं लग्नच का केलंस? आता मी लग्न केलंय, तिचा नवरा आहे. तिच्यासोबत राहणं, तिचं मन जपणं हे माझं कर्तव्य आहे. ती तिचं सगळं मागे सोडून माझ्यासाठी आली आहे. आत्तापर्यंत तुझ्या म्हणण्यानुसार मी तिला इथं एकटीला सोडून जात होतो. पण तरीसुद्धा तुझ्या मनात शंका? आई, तुझं स्थान माझ्या मनात वेगळं आहे आणि अंजलीचं वेगळं. ही दोन्हीही नाती वेगळी आहेत. कोणाच्या जागी दुसरं येऊ शकत नाही. म्हणूनच यावेळी मी ठाम आहे. अंजली कोणत्याही परिस्थितीत माझ्यासोबतच येणार. मुलाच्या या निर्णायक शब्दांनी शारदाताई गलबलून गेल्या. आता त्यांना खरी भीती वाटू लागली. जर अंजलीने अजून काही सांगितलं तर कदाचित अर्जुन पुन्हा कधीच या घराकडे वळणार नाही. स्वतःचा राग लपवत शारदाताई गप्प बसल्या. अजून काही बोलून मुलाचा राग वाढवायचा त्यांना धोका वाटला. शेवटी तेच घडलं ज्याची शारदाताईंना भीती होती. आणि काही दिवसातच अर्जुन तिला घेऊन निघून गेला. आणि अंजली, ती मात्र खूप आनंदी होती. कारण आता ती आपल्या नवऱ्यासोबत त्या जागी जात होती जिथं त्यांचं प्रेम, त्यांची दुनिया कोणाच्याही हस्तक्षेपाशिवाय फुलणार होती. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.